वळूया पुढच्या बातमीकडे. देशमुख हत्या प्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाला सुरुवात झालेली आहे. लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्य देखील ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेत. मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती मोठा पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय आणि जवळपास अठरा दिवस उलटून देखील मुख्य आरोपी फरार आहे आणि त्यामुळे बीडकर आक्रमक झालेले आहेत. त्यांचा संताप या मोर्चामधून पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आणि तपशील जाणून घेण्यासाठी बीडमधून उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, देशमुख हत्या प्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा आता अगदी काही वेळातच सुरू होईल. लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्य भीड बीडकर देखील आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी होताना पाहायला मिळणार आहे. उद्धव,
नक्कीच, कारण की आता आपण व्हिज्युअलच्या माध्यमातून बघू शकतो की किती मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत त्या बोर्ड घेऊन अन्याय आमच्यावर झालेला आहे, न्याय हवा आहे अशा पद्धतीचे बोर्ड आहेत. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांची आर्थिक व्यवहाराची संपत्तीची ईडी मार्फत चौकशी करा असे फलक घेऊन ज्या आहेत त्या महिला आता या मोर्चामध्ये सहभागी झालेली आहेत. सर्व पक्षा जाती धर्मातले लोक आपल्याला या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचे दिसतंय. मूक मोर्चा असणार आहे, त्यामुळं काळ्या कपड्यांचा, काळ्या फितींचा मोठ्या प्रमाणात वापर जो आहे तो या मोर्चेकऱ्यांनी केल्याचं या ठिकाणी दिसतंय. अगदी काही क्षणामध्ये या मूक मोर्चाला सुरुवात होणार आहे. सर्व पक्षीय नेते जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या मोर्चांमध्ये सहभागी होणार आहेत. आता बघू शकतो की महिला ज्या आहेत ते या ठिकाणी मोर्चा सुरू होईपर्यंत या ठिकाणी बसून आहेत, कारण की कशा पद्धतीने या महिलांच्या भावना आहेत, ह्या कशा पद्धतीने बोर्ड घेऊन हातात आहेत आपण जाणून घेऊ.
अगदी
महिला आहेत आपल्यासोबत. ताई, मोर्चामध्ये सहभागी झाल्या तुम्ही, काय भावना आहेत?
न निश्चित दादा, अतिशय तीव्र अशा भावना आहेत आमच्या. आज अठरा एकोणीस दिवस होऊन गेले तरी सुद्धा जे मुख्य आरोपी आहेत ते मोकाट आहेत. त्यांना पकडण्यासाठी जे प्रशासन आहे किंवा शासन आहे ही कुठल्याही प्रकारची भूमिका घेत नाहीये आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही हा एक मूक मोर्चा काढलेला आहे.
ताई, खरंच अन्याय झालाय, न्याय मिळत नाही सरकारकडून?
हो, खरंच अन्याय झाला, सरकारकडून न्याय मिळत नाही, मिळायच पाहिजे अशी आमची अट आहे.
अजून देखील आंदोलक या ठिकाणी पुरुष मंडळी देखील जमा झाले, सगळ्या जाती धर्माचे मुस्लिम समाजाचे देखील आंदोलक दिसत आहेत. मला सांगा, काय भावना घेऊन आज तुम्ही मोर्चांमध्ये उतरला?
जवळपास वीस दिवस झाले संतोष देशमुख यांची महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्घृण हत्या झाली, तरी देखील अद्यापपर्यंत आरोपी अटक होत नाहीत. अतिशय तीव्र वेदना आणि आमच्या म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना असताना देखील हे शासन आणि प्रशासन जाणीवपूर्वक टोल टोलढाल करतंय का अशा आम्हाला संशय आहे. आणि आमची मागणी आहे की संतोष देशमुख हत्याकांडातील सर्व आरोपी व त्यांच्या पाठीमागं असणारा आकाबाका जे कोणी आहे त्या सर्वांना तात्काळ अटक झाली पाहिजे. यासाठी आज बीड जिल्हा सर्व पक्षीय सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
मला सांगा, मोर्चानंतर न्याय मिळेल का? असं वाटतं की तुम्हाला मोर्चा झाल्यानंतर न्याय मिळेल?
बिल्कुल मिलेगा, हमको महाराष्ट्र की पुलिस पर भरोसा है, क्योंकि अजमल कसाब जैसे आतंकवादी को महाराष्ट्र की पुलिस पकड़ सकती है तो कराड़ जैसे या संतोष देशमुख के जो, जो हत्यारे हैं उनको नहीं पकड़ सकते, ऐसा नहीं हो सकता. एक तो अजमल कसाब से बड़ा जो है आतंकवादी कराड़ तो नहीं है. हमारा सवाल पैदा होता है बीड जिले के लिए. हमारी बीड जिले की सर्वधर्मीय सर्व जातीय की तरफ से यही डिमांड है कि संतोष देशमुख के जो मारेकरी है उनको पकड़ना चाहिए, उनका नार्को टेस्ट होना चाहिए. उनका नार्को टेस्ट में कराड़ का नाम आएगा, ये हमको भरोसा है. और कराड़ का ना, नार्को टेस्ट किए तो धनंजय मुंडे का नाम आएगा. हमको यकीन है महाराष्ट्र की पुलिस पर. और सरकार को हम इंटीमेशन देना चाहते हैं कि अगर अभी उन्होंने ये सर्वधर्मीय और सर्वजातीय और सर्वपक्षीय मोर्चे को अगर उन्होंने प्राधान्य नहीं दिए तो हम इसके बाद रास्ता रोको आंदोलन शुरू करेंगे. पूरे महाराष्ट्र में रास्ता रोको आंदोलन शुरू होगा.
तर बघू शकतात कशा पद्धतीने आक्रमक भूमिका आपल्याला या आंदोलनाची दिसते आणि राजकीय लोकांवर देखील आरोप प्रत्यारोप हे आंदोलन करताना दिसत आहेत.
अगदी बीडकरांचा आक्रोश आहे, संताप आहे, त्यांच्या प्रतिक्रियांमधून हा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि प्रतिक्रियांसाठी.